नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार टाकून पूजन करून पिकविम्यासाठी आज शुक्रवारला शेतकऱ्यांचा नांदुरा तहसीलवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वतीने मोर्चा निघाला. त्यावेळी सत्ताधीश आमदार व कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी कॉन्फरन्सवर सांगितलेल्याप्रमाणे अजूनही खात्यात पैसे आले नाही. ज्यांनी पीक विमा काढला व शेती पिकाचे नुकसान झाले, पण 72 तासात तक्रार करूनही पैसे खात्यात आले नाही. तसेच ज्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला आहे पण अँड्रॉइड मोबाईल समजत नाही, विमाबाबत तक्रार कशी करायची हे समजत नाही, त्यामुळे पैसे जमा झाले नाही, अशा अनेक तक्रारीवर अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून लोकांच्या तक्रारीचे निवारण करून लोकांच्या अडचणी लेखी स्वरूपात लिहून घेऊन नांदुरा तहसील ला निवेदन देऊन सर्वांचे आभार मानून मोर्चाची सांगता करण्यात आली. त्यावेळी वसंतराव भोजने जिल्हा प्रमुख, शिवसेना नेते, माजी तालुका प्रमुख महादेवराव राऊत, लालाभाऊ इंगळे शहर प्रमुख, ईश्वर पांडव तालुका प्रमुख, पद्माकर भाऊ लांडे तालुका संघटक, गंगाताई वक्ते महिला आघाडी तालुका प्रमुख, सुषमाताई खडसन महिला आघाडी शहर प्रमुख, विष्णुभाऊ दोरण उपतालुका प्रमुख, बंडूभाऊ खाडे उपतालुका प्रमुख, दत्ताभाऊ जुमडे उपतालुका प्रमुख, यज्ञेश्वर पाटील उपतालुका प्रमुख, विनोदजी मानकर उपतालुका प्रमुख, कैलासभाऊ बगे शिवसेना नेते, संजय भाऊ गुजर शहर संघटक, अर्जुन तांगडे व शेकडो शेतकरी, शिवसैनिक, पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते.